महत्वाच्या बिग फाइट्स होणार आहेत चौथ्या टप्प्यातल्या मतदारसंघांच्या, बघूया त्याबद्दलचा हा Special Report. चौथ्या टप्प्याचा प्रचार थंडावला. मुंडे, विखे, खैरेंची प्रतिष्ठा पणाला. चौथ्या टप्प्यात कोणत्या 11 मतदारसंघात लढती? महाराष्ट्र चौथ्या टप्प्यासाठी सज्ज झालाय. 13 मे रोजी महाराष्ट्रात 11 मतदारसंघात लढती होत आहेत. यात नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड या मतदारसंघांचा समावेश आहे. बीडमध्ये भाजपच्या पंकजा मुंडे विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बजरंग सोनावणे असा दुरंगी सामना रंगतोय. शिरूर मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शिवाजी आढळराव पाटील विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्यात लढत होतीये. अहमदनगरात भाजपचे सुजय विखे पाटील विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे निलेश लंके असा सामना असेल. पुण्यात भाजपचे मुरलीधर मोहोळ, काँग्रेसचे रवींद्र धंगेकर आणि वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोरे असा तिरंगी सामना रंगतोय. मावळमध्ये शिवसेना शिंदे गटाचे श्रीरंग बारणे विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे संजोग वाघेरे पाटील हे शिवसैनिक आमने सामने उभे ठाकले. शिर्डीत शिवसेना शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाघचौरे विरुद्ध वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्षा रूपवते असा तिरंगी सामना रंगतोय. नंदुरबारमध्ये भाजपच्या डॉक्टर हिना गावित यांच्या विरोधात काँग्रेसनं ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना उभं केलंय. तर जळगावात भाजपच्या स्मिता वाघ यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटानं करण पवार यांना उमेदवारी दिली आहे. रावेरमध्ये भाजपच्या रक्षा खडसे विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे श्रीराम पाटील असा सामना रंगणार आहे. तर संभाजीनगरात शिवसेना शिंदे गटाचे संदीपान भुमरे विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे असा सामना असेल. तर जालन्यात भाजपकडून रावसाहेब दानवेंना उमेदवारी मिळाली आहे, तर काँग्रेसकडून डॉक्टर कल्याण काळेंना दानवेंविरोधात उभं करण्यात आलंय. या 11 मतदारसंघात दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा चौथ्या टप्प्यात पणाला लागली आहे. आता मतदार राजा कुणाला कौल देतो हे 4 जूनला समजेल. ब्युरो रिपोर्ट, zee 24 Taas.
तेव्हा या 11 मतदारसंघांमधल्या बिग फाइट्स आपण बघितल्या. या मतदारसंघांमध्ये प्रचाराचं चित्र एकंदर कसं राहिलं, राजकीय गणित कसं राहिलं, त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. सुरुवातीला जाऊयात पुण्याला. आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे आता आपल्यासोबत आहेत. अरुण, पुण्यामध्ये मोठी लढत होती, सोबतच शिरूरमध्ये राष्ट्रवादीचे दोन गट आमने सामने येत आहेत, तर मावळमध्ये शिवसेनेचे दोन गट आपापसात भिडतायत. तिसरीकडे फडणवीस आहेत ते आता पुणे आणि शिरूर मावळवरती पूर्ण लक्ष ठेवण्यासाठी पुण्यातच तळ ठोकून आहेत. कसं वातावरण या मतदारसंघांमध्ये बघायला मिळतंय?
बारामतीप्रमाणे उर्वरित म्हणजे पुणे जिल्ह्यातल्या 3 लोकसभा मतदारसंघातील लढती देखील तितक्याच प्रतिष्ठेच्या आणि तितक्याच अटीतटीच्या असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. आणि त्याचा परिणाम म्हणून या ठिकाणी जसा बारामतीमध्ये प्रचार शिगेला पोहोचल्याचं पाहिलं, कशा तोफा धडाडल्या, कसे आरोप प्रत्यारोप झालेत, कशा पद्धतीने एकूणच प्रचार यंत्रणा त्या ठिकाणी राबली हे पाहत असताना इतर मतदारसंघात देखील मतदारसंघ देखील त्याला अपवाद नव्हते.
हम्म
आज प्रचाराचा शेवटचा दिवस होता आणि देवेंद्र फडणवीसांनी सांगता सभा ही पुण्यात घेतली आहे. म्हणजे विचार करा, आज दोन्ही उपमुख्यमंत्री पुण्यामध्ये आहेत.
हम्म हम्म
म्हणजे देवेंद्र फडणवीस ते पुण्यामध्ये, जिथे मी उभा आहे इथेच आता त्यांची सभा कुसाळकर पुतळा चौकामध्ये झाली, ती मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठीची सभा होती, सांगता सभा होती. तर दुसऱ्या बाजूला अजित पवार हे शिरूरमध्ये सभा घेत आहेत. त्याचवेळी आज शरद पवारांची सभा ही देखील शिरूरमध्ये झाली. त्याचवेळी आज सकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा रोड शो पिंपरी चिंचवडमध्ये झाला. आणि एकूण जर बघितलं तर नरेंद्र मोदींसारखा देशातला सर्वोच्च नेता हा पुण्यातल्या रेसकोर्स मैदानावरती येऊन सभा घेतो आणि या मतदारसंघातलं वातावरण ढवळून निघेल याची खबरदारी घेतो.
हम्म
हे ज्यावेळी आपण पाहतो त्यावेळी निश्चितपणे या सगळ्या मतदारसंघांमधली लढत किंवा ही निवडणूक किती महत्त्वाची आहे हे आपल्या लक्षात येतं. आणि असाच प्रचाराचा हा माहोल आपल्याला गेले काही दिवस पाहायला मिळाला.
खरंय.
आज त्या तोफा या ठिकाणी थंडावल्या आहेत.
निश्चित अरुण, तुम्ही आपल्यासोबत राहाच. यानंतर आपल्याला संभाजीनगरला जायचंय. विशाल करोळे आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. विशाल, पश्चिम महाराष्ट्रासोबतच उत्तर महाराष्ट्राचा विचार करायचा झाला तर जळगाव, रावेर या महत्वाच्या मतदारसंघांमध्ये मोठ्या लढती होत आहेत. खास करून रावेर, कारण रक्षा खडसे, जिथे एकनाथ खडसे जे शरद पवार गटात होते ते भाजपत जाणार असं ते बोललेले आहेत. अजून त्यांचा पक्षप्रवेश झालेला नाही. तिथे शरद पवार गटाचाच उमेदवार आहे, त्याच्या विरोधात सध्या खडसे प्रचार करतायत रक्षा खडसेंसाठी. कसं चित्र जळगाव आणि रावेरमध्ये बघायला मिळतंय? विशाल, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत?
विशाल यांच्यापर्यंत काही तांत्रिक कारणांमुळे आपला आवाज पोहोचत नाहीये. आपण यानंतर दिल्लीला जाऊयात. यानंतर थेट जाऊयात नाशिकला. आमचे प्रतिनिधी योगेश खरे आता आपल्यासोबत आहेत. योगेश, चौथ्या टप्प्यातल्या मतदान जे पार पडणार आहे त्याच्या प्रचार तोफा आता थंडावलेले आहेत. कशा पद्धतीने प्रचाराचा माहोल संपूर्ण बघायला मिळाला उत्तर महाराष्ट्रातल्या मतदारसंघांमध्ये?
उत्तर महाराष्ट्रातल्या मतदारसंघांमध्ये प्रमुख होतं म्हणजे जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यामध्ये गिरीश महाजन यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. या ठिकाणी एकनाथ खडसे यांच्या स्नुषा या रक्षा खडसे आणि त्याचबरोबर आपण महायुतीचे उमेदवार जळगावमधील स्मिता वाघ या दोघंही महिलांना निवडून आणण्याचं काम त्यांच्यावर आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रचाराचा धुरळा या आपल्याला जळगाव जिल्ह्यात गेल्या काळात पाहायला मिळाला. मात्र आज पूर्णपणे या ठिकाणी शांतता होती. सुरेश जैन यांच्याकडे संपूर्ण प्रसिद्धी ही केंद्रित आपल्याला दिसून आली. सुरेश जैन यांनी निवृत्ती राजकीय संन्यास घेतल्यानंतर आता सुरेश जैन यांना आपल्या पक्षात खेचण्यासाठीचे प्रयत्न हे सर्वत्र सर्वतोपरी केलेले दिसत आहेत.
हो.
गिरीश महाजन आज तिथं भेटलेले आहेत. एकनाथ शिंदे यांचे शिवसेनेचे सुद्धा काही प्रतिनिधी या ठिकाणी भेटलेले आहेत. त्यामुळे आता सुरेश जैन कुणाच्या पारड्यात वजन टाकतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. त्यांनी काहींना पाठिंबा दिलेला आहे, मात्र अजूनही ते स्वतः कोणत्या पक्षात सक्रिय होतात याकडेच आज जळगावचं राजकारण पूर्णपणे केंद्रित होतं. निवडणुकीच्या प्रचारात मात्र कोणीही या ठिकाणी मोठे नेते या ठिकाणी आपल्याला दिसून आले नाही.
हम्म हम्म
मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खानदेशात बघितलं तर नंदुरबार हे सगळ्यात महत्त्वाचं होतं.
हम्म
त्या ठिकाणी प्रियंका गांधी यांनी सभा घेतलेली आहे. कुठल्याही लोकसभा निवडणूक असो की विधानसभा, इंदिरा गांधी या पहिल्यांदा नंदुरबारमधून आपल्या निवडणुकीच्या सुरुवात करत होत्या.
विशाल करोळे कशावर बोलणार?
देशाच्या निवडणुकीची सुद्धा सुरुवात करत होता. मात्र आता या ठिकाणी प्रियंका गांधी आल्यामुळे इंदिरा गांधींच्या या सर्व आठवणींना या ठिकाणी उजाळा मिळाला. आदिवासी आणि काँग्रेस हे जे काही घट्ट नातं गेल्या 4-5 दशकांमध्ये होतं ते नातं गेल्या दशकामध्ये दोन निवडणुकांमध्ये जवळजवळ भाजपनं टेकओव्हर केलेलं आहे. या ठिकाणी विजयकुमार गावित आणि हिना गावित यांचं संपूर्ण प्रस्थ आपल्याला नंदुरबारमध्ये पाहायला मिळतं. मात्र आज प्रियंका गांधी यांच्या भाषणासाठी, यांचं भाषण ऐकण्यासाठी, त्यांना बघण्यासाठी जी काही अलोट गर्दी या ठिकाणी आलेली होती त्यावरून नंदुरबारमध्ये अजूनही गांधींचा करिश्मा कायम आहे हे आपल्याला या ठिकाणी दिसून आलं. एकूण या 2-3 लोकसभा जळगाव लोकसभा मतदारसंघ, रावेर लोकसभा मतदारसंघ आणि नंदुरबार लोकसभा मतदारसंघ बघितला तर यामध्ये नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये आज प्रचाराच्या तोफा शेवटी थंडावल्या, मात्र त्या पण जोरदार खणाणून ठोणावल्या. आदिवासींचा रिस्पॉन्स हा काँग्रेसमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसून आला. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेपेक्षाही अधिक गर्दी या ठिकाणी झाल्यामुळे एका वेगळ्या राजकीय चर्चेला या ठिकाणी आपल्याला वेगळी पाहायला मिळाली.
नक्कीच निश्चित. योगेश, तुम्ही आपल्यासोबत राहाच. यानंतर आपल्याला संभाजीनगरला जायचं आहे. विशाल करोळे आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत.
विशाल, संभाजीनगर आणि बीड हे दोन महत्वाचे मतदारसंघ बड्या लढती तिथे बघायला मिळणार आहेत. एकीकडे संभाजीनगरामध्ये दोन शिवसैनिक आता दोन शिवसेनेचे भाग पडल्यामुळे एकमेकांविरोधात लढणार आहेत, तर बीडमध्ये पंकजा मुंडे यांना संधी देण्यात आली आहे प्रीतम मुंडेंऐवजी. धनंजय मुंडे त्यांचा प्रचार करतातच आहेत, मात्र आज उदयनराजे पंकजा मुंडेंसाठी भावूक झालेले देखील बघायला मिळाले. एकंदर कसं चित्र या दोन मतदारसंघांमध्ये बघायला मिळतंय?
अगदी खरं आहे. खरं तर संभाजीनगरचा आजचा प्रचाराचा दिवस गाजला, अखेरचा दिवस तो गाजला तो शिवसेना विरुद्ध शिवसेना झालेल्या राड्यानं. जवळपास 1 ते 1.5 तास संभाजीनगरच्या क्रांती चौकात ही धुमश्चक्री सुरू होती. दोन्ही शिवसैनिक आमनेसामने आले, घोषणाबाजी झाली, अगदी त्याचं पर्यवसान हाणामारीत सुद्धा झालं. मात्र अखेर पोलिसांनी हे सगळं थांबवलं आणि त्यानंतर सुरू झालं आरोप प्रत्यारोपाचं राजकारण. त्या चौकात अक्षरशः एकमेकांवर आरोप करताना दोन्ही गटांच्या नेत्यांनी आज पातळी सुद्धा सोडली असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. पोलिसांनी सगळं कंट्रोल केलं, मात्र अखेरचा दिवस शिवसेनेच्या राड्यानं संभाजीनगरात गाजला हे आपल्याला निश्चितपणे म्हणता येईल. तर दुसरीकडे बीड एक महत्वाची लढत आहे.
खरंय.
बीडमध्ये आज सगळीकडेच आपल्याला भावनिक आवाहन पाहायला मिळालं. शरद पवारांनी आपल्या भाषणात अप्रत्यक्षपणे मराठा आंदोलन जरांगे पाटलांचं जे सुरू होतं त्याला जणू पाठिंबाच दिला आणि एक एक पद्धतीनं मराठा मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न त्यांनी केला असं आपल्याला म्हणता येईल. तर दुसरीकडे उदयनराजे आज पंकजा मुंडे यांच्या प्रचारासाठी होते. त्यांनी थेट भावनिक आवाहन करत पंकजा मुंडेंसोबत जर काही गोंधळ झाला, काही चूक तुमच्याकडनं झाली तर मी माझी सातारची जागा सोडेल आणि पुन्हा त्यांना निवडणुकीत तिथं उभं करेल आणि तिथं जिंकवून आणेल, अशा पद्धतीचं मतदारांना आव्हानच जणू दिलं असं आपल्याला पाहायला मिळालं आहे.
हो.
तर पंकजा मुंडे सुद्धा बोलताना धनंजय आणि माझं भांडण आता संपलंय, मध्यंतरी धनंजय मुंडे आजारी होते त्यावेळेस आम्ही भाऊ बहीण एकत्र आलो आणि आता जिल्ह्याच्या विकासासाठी दोघं एकत्रपणे लढू असं सांगून मतदारांना आकर्षित केलं आणि गेले कित्येक वर्ष त्यांच्यातला जो वाद सुरू होता तो वाद संपला असल्याचं त्यांनी प्रत्यक्षपणे आज जाहीर केलं. त्यामुळं भावनिक आवाहन म्हणूयात, राजकीय आरोप प्रत्यारोप म्हणूया, अगदी संभाजीनगर मध्ये झालेले गुद्दे म्हणूयात, हे सगळं आता संपलेलं आहे.
हो,
प्रचाराच्या तोफा आता थंडावलेल्या आहे आणि आता फक्त प्रतीक्षा आहे ती मतदानाची. नक्की मतदार राजा कुणाला कौल देतो याची. जी
निश्चित. तेव्हा विशाल, मतदार कुणाच्या प्रचाराला साथ देतोय आणि मत त्यांच्या पारड्यात टाकतोय हे 4 जूनला स्पष्ट होणारच आहे. तुम्ही आपल्यासोबत राहाच, आपल्याला दिल्लीला देखील जायचं आहे. फक्त महाराष्ट्रातल्या मतदारसंघांमध्ये नाही तर देशभरातल्या अनेक राज्यातल्या मतदारसंघांमध्ये देखील सध्या मतदान पार पडणार आहे चौथ्या टप्प्यातलं. माहिती जाणून घेऊयात, आमचे दिल्लीचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रामराजे, चौथ्या टप्प्यातला प्रचार आपण जोरदार झालेला बघायला मिळाला, त्यात नवीन घडामोड घडली ती अरविंद केजरीवाल यांच्या तुरुंगातून बाहेर येण्यानं. त्यांनी देखील आता प्रचाराचा धडाका सुरू केलेला आहे. कशा पद्धतीचं वातावरण चौथ्या टप्प्यात निवडणुकीचं देशभरात बघायला मिळतंय?
बिलकुल, खरं तर चौथा टप्पा महत्त्वाचा यासाठी आहे कारण या टप्प्यामध्येच एक रिपोर्ट आलं आणि त्या रिपोर्टमध्ये महत्त्वाची माहिती आली होती की हिंदूंची लोकसंख्या किती आहे आणि मुस्लिमांची लोकसंख्या कशा प्रकारे वाढलेली आहे आणि या रिपोर्ट भोवतीच हे संपूर्ण प्रकरण जे होतं ते आपल्याला पाहायला मिळालेलं आहे आणि आरोप प्रत्यारोप झालेले आहेत.
हम्म हम्म
त्याशिवाय अरविंद केजरीवाल यांचं प्रकरण सुद्धा ताजं आहे. मात्र इथे आपण जर या चौथ्या टप्प्यामध्ये जर चेहरे जर बघितले तर अतिशय महत्त्वाचे चेहरे आहेत. 5 केंद्रीय मंत्री जे आहेत ते लढत आहेत, 2 क्रिकेटर लढत आहेत आणि 2 माजी मुख्यमंत्री लढत आहेत.
हो.
माजी मुख्यमंत्र्यांमध्ये महत्त्वाचे नेते कोण आहेत तर अखिलेश यादव, आणि अखिलेश यादव हे लढत आहेत आणि ते या सीटवरून लढत आहेत की जिथे त्यांची पत्नी डिंपल जी आहे त्यांचा पराभव झाला होता.
हम्म हम्म
त्यामुळे आता तिथे अखिलेश यादव जिंकून येतात का हे सुद्धा पाहावं लागणार आहे.
हम्म
कन्नौजमधून ते लढत आहेत. तर दुसरे म्हणजेच की मधु कोडा माजी मुख्यमंत्री ते झारखंडमधून लढत आहेत. तर आणखीन एक हॉट सीट बनलेली आहे ती म्हणजेच की हैदराबादची. हैदराबादमध्ये माधवी लता यांना बीजेपीने उतरवलेला आहे, तर दुसरीकडून ओवेसी, असदुद्दीन ओवेसी हे सुद्धा लढत आहेत, त्यामुळे ही सुद्धा हॉट सीट बनलेली आहे.
हम्म हम्म
तर गिरिराज सिंग जे आहेत ते बेगुसरायमधून लढत आहेत. नित्यानंद राय, अजय कुमार मिश्रा, आपल्याला माहित आहे की अजय कुमार मिश्रा उर्फ टेनी लखीमपुरी खेरी इथे या ठिकाणी जे शेतकऱ्यांचे चिरडण्यात आलं होतं शेतकऱ्यांना, तर त्या मतदारसंघामधलेच आहेत अजय कुमार मिश्रा, त्यामुळं तिथे काय होईल याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे.
हो. हम्म हम्म
अर्जुन मुंडा, किशन रेड्डी आणि अखिलेश यादव हे सुद्धा आहेत. मात्र 2 क्रिकेटर जे उतरलेले आहेत ते म्हणजेच की युसुफ पठाण हे सुद्धा आता उतरले, ते पश्चिम बंगालमधून लढत आहेत. तर दुसरे जे आहेत ते कीर्ती आझाद वर्धमानमधून लढत आहेत.
हो.
युसुफ पठाण जे लढत आहेत ते आपल्याला माहिती आहे काँग्रेसचे नेते अधीर रंजन चौधरी यांच्या विरोधामध्ये ते लढत आहेत.
हम्म हम्म
तर दुसरी आणखीन एक हॉट सीट आहे महुआ मोइत्रा की जे कृष्णानगर, शत्रुघ्न सिन्हा आसनसोलमधून लढत आहेत, तर साक्षी महाराज उन्नावमधून लढत आहेत.
हम्म
म्हणजेच की पश्चिम बंगाल आणि उत्तर प्रदेश या ठिकाणीच लक्ष लागलेलं आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभा सुद्धा या भागामध्ये जास्त वाढल्याचं सुद्धा आपल्याला दिसलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा या सभा झालेल्या आहेत.
हो.
त्यामुळे मुद्दे एकीकडे आहेत, दुसरे की हे मोठे चेहरे आहेत आणि तिसरं म्हणजेच की केजरीवाल यांचे अटक आहे. कारण सर्वांनीच या प्रचारामध्ये आज प्रचार संपतोय आणि प्रत्येक इंडिया आघाडीतील नेत्यांनी प्रचारामध्ये हाच मुद्दा घेतलेला आहे की अरविंद केजरीवाल यांचा, आणि केजरीवाल यांच्यावर जी वेळ आलेली आहे ती उद्या प्रत्येकावर वेळ येईल. त्यामुळं केजरीवाल जेलमध्ये जाणं, भ्रष्टाचाराचे मुद्दे हे प्राधान्य मानण्यात आलेले आहेत.
हम्म हम्म
तर भाजपकडून हिंदू मुस्लिम लोकसंख्या हे मुद्दे पुढे करण्यात आलेले आहेत. याचा किती परिणाम होईल चौथ्या टप्प्यामध्ये हे पाहावं लागतील.
नक्कीच.
आणि हे जे मोठे चेहरे आहेत, 5 केंद्रीय राज्यमंत्री, ते आपली सीट वाचवतात का ते सुद्धा कळणार आहे.
निश्चित रामराजे, तेव्हा रंगतदार निवडणूक असणार आहे. प्रत्येक टप्प्यात वेगवेगळे मुद्दे प्रचारात केंद्रस्थानी राहिलेले आपण बघितले. हिंदू मुस्लिम आणि अंबानी अदानी हा मुद्दा देखील या चौथ्या टप्प्यातला केंद्रबिंदू होता. त्या अनुषंगाने आता मतदार कसं मतदान करतात हे बघावं लागेल.
रामराजे आणि सोबतच विशाल करोळे आपल्यासोबत होते, अरुण मेहत्रे होते, त्या सगळ्यांना मी धन्यवाद बोलते. योगेश खरे देखील आपल्यासोबत होते. त्यानंतर आपल्याला नगर आणि शिर्डीला जायचं आहे, जिथे शैलेश बारगजे आणि कुणाल जमदाडे आपल्याला अधिक माहिती देतील. त्यांच्याकडून तिथल्या मतदारसंघांबद्दलची माहिती आपल्याला जाणून घ्यायची आहे. नगर आणि शिर्डी मतदारसंघावरती आपल्याला जायचं आहे. शिर्डीला सुरुवातीला जाऊयात. कुणाल जमदाडे आमचे प्रतिनिधी आता तिथे आहेत. कुणाल, शिर्डीमध्ये शिवसेना आणि शिंदेगट ठाकरे गट एकत्र असताना वंचितनं आपला उमेदवार देऊन इथली लढत तिरंगी केलेली बघायला मिळते. कसं चित्र प्रचाराचं इथं बघायला मिळालं?
लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सध्या सुरू असून शिर्डी लोकसभा मतदारसंघाचं 13 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होणार असून महायुतीकडनं शिर्डीचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे, तर महाविकास आघाडीकडनं माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, तर वंचित बहुजन आघाडीकडून उत्कर्ष रुपवते हे तिघेजण मैदानात आहेत. मागील काही दिवसांपासून शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये तीनही उमेदवारांकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात येत आहे. महायुतीकडनं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिर्डीचे नगरचे पालकमंत्री, नाशिकचे पालकमंत्री यांच्यासह अनेक दिग्गजांनी महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी कंबर कसली, तर महाविकास आघाडीचे उमेदवार यांच्यासाठी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत यांच्यासह भास्कर जाधव यांच्यासह अनेक नेत्यांनी कंबर कसली आहे. तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उत्कर्ष रुपवते यांच्यासह प्रकाश आंबेडकर यांच्यासह सुजात आंबेडकर यांनी देखील कंबर कसली आहे. या निवडणुकीत काँग्रेसच्या ज्या उत्कर्ष रुपवते होत्या त्यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला आणि शिर्डीची जी दुहेरी लढत होती ती यावेळी तिरंगी लढत पाहायला मिळाली. या तिरंगी लढतीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा जो फॅक्टर आहे तो काय काम करतो, या फॅक्टरचा काय परिणाम होतो हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे असतील, महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे असतील, तर उत्कर्ष रुपवते असतील, हे देखील प्रचार मोठ्या प्रमाणात यांनी प्रचार देखील केला. मोठ्या प्रमाणात यांचा प्रचार हा सक्रिय पद्धतीने सुरू होता. आज प्रचाराच्या तोफा या 5 वाजेपासून थंडावत आहेत. यानंतर वंचित बहुजन आघाडीचा हा फॅक्टर काय काम करतो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
खरंय किरण. कुणाल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा बघता बघता महाराष्ट्रात 5 टप्प्यात लोकसभेची निवडणूक होणार होती, त्याचा चौथा टप्पा येऊन ठेपलेला आहे. 13 तारखेला या 11 मतदारसंघांमध्ये आता कोण कुणाला मतदान करतंय हे 4 जूनला स्पष्ट होणार आहे. मात्र प्रचार कशा पद्धतीने राहिला याची माहिती आमच्या सगळ्या प्रतिनिधींनी दिली. अरुण, विशाल, रामराजे, कुणाल या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद ही सगळी माहिती आमच्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल.